घाटकोपरसारखा प्रकार कल्याणात घडल्यास अधिकाऱ्याला माफ करणार नाही, आमदार विश्वनाथ भोईर यांचा संतप्त इशारा. कल्याणातील महाकाय होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी केली. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेनंतर सगळीकडील महाकाय होर्डिंगचा आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमेतील सर्व होर्डिंग्सचे महापालिका आयुक्तांनी स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी करत कल्याणात अशी दुर्घटना घडल्यास आम्ही संबंधित अधिकाऱ्याला अजिबात माफ करणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. घाटकोपर येथील दुर्घटना अतिशय दुर्दैवी असून ही नैसर्गिक आपत्ती नसून मानवनिर्मित दुर्घटना आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मालमत्ता विभागाने ज्या ज्या ठिकाणी भली मोठी होर्डिंग उभारली आहेत त्या प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी करावी, त्यांची तपासणी करावी. तसेच ही महाकाय होर्डिंग्ज अधिकृत आहेत की अनधिकृत याचाही तपास करून महापालिका प्रशासनाने अनधिकृत होर्डिंग उभारणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचनाही आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिल्यात. तर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड या IAS अधिकारी असून त्यांचा इतर अधिकाऱ्यांवर वचक असणं आवश्यक आहे. कल्याणात उभारण्यात आलेल्या या भल्या मोठ्या होर्डिंगना कोणत्या आधारे आणि कोणत्या नियमानुसार परवानगी दिली याचा तपास करणं आवश्यक आहे. तसेच महापालिका आयुक्तांनी इथल्या होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करून ते अधिकृत आहेत की अनधिकृत ते तपासावे, त्यात कोणताही गलथानपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी, असेही आमदार विश्वनाथ भोईर यांनी स्पष्ट केलंय. तसेच कल्याणात अशा प्रकारची घटना घडू नये याची काळजी घ्यावी आणि लोकांनीही त्यांना कुठे असा प्रकार आढळून आल्यास आपल्याला किंवा महापालिका प्रशासनाला माहिती देण्याचं आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलंय.
काल जो मुंबईचा प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी आहे. खरं तर ह्या अशा होर्डिंग्स किंवा इतर ज्या मालमत्ता महापालिकेच्या आहेत, महापालिकेच्या मालमत्ता विभागाने इथे लक्ष घालायला पाहिजे. त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिटर झालं आहे का नाही ते बघायला पाहिजे. त्यांचं स्वतः मालमत्ताचे जे अधिकारी आहेत, या विभागाचे अधिकारी आहेत, त्यांनी जाऊन ते चेक करायला पाहिजे. कारण कसं माहिती आहे का, ही नैसर्गिक आपत्ती म्हणता येणार नाही, ही मानवनिर्मित आपत्ती. जरी ते वारा आला, पाऊस आला, पण म्हणून त्याच्यात होर्डिंग का पडायला पाहिजे? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी कोणाचं तरी अधिकाऱ्याचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि कल्याणमध्ये हे असं घडू नये हे आपल्याला मनोमन वाटतं, कारण शेवटी कल्याण हे आपलं शहर आहे. मुंबईमध्ये झालं आपण त्याचं काय समर्थन करत नाही, परंतु ते फार चुकीचं झालेलं आहे. त्याच्यावरती जे त्या गोष्टी जबाबदार असेल त्यांच्यावरती कारवाई करण्याचं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कालच आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी स्वतः तिथे पाहणी केली होती. जेव्हा ते काम चालू होतं तेव्हा त्यांनी स्वतः तिथे गेले होते. तर हे ज्या अशा होर्डिंग्स आहेत ते अनधिकृत आहेत का अधिकृत आहेत हे सर्व तपासणं किंवा त्याच्यावरती कारवाई असेल, स्ट्रक्चर ऑडिट असेल, हे सर्व महापालिकेचं काम आहे. आता IAS officer असताना महापालिकेचं अधिकाऱ्यांचं जे काम चालू आहे त्याच्यावरती त्यांचं वचक पाहिजे. असं आम्ही सांगतो तर आपल्याला ते दुर्लक्ष करतात का तर राजकीय पुढारी सांगतात म्हणून, परंतु असं झालं नाही पाहिजे. आम्ही सत्तेत असताना असा प्रकार घडलेला आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. मग ते अधिकारी कोणीही असू दे, त्यांचं काम आहे फील्डवर जाऊन ते चेक करणं आणि ह्या होर्डिंग्स एवढ्या मोठ्या देताना त्याचे काहीतरी निकष तयार केले पाहिजेत, नियमावली तयार केली पाहिजे, अशा पद्धतीने काम झालं पाहिजे. अन्यथा हा जर प्रकार झाला तर त्या अधिकाऱ्यांना आम्ही कधीही माफ करणार नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आणि महापालिकेच्या आयुक्तांना एक विनंती आहे की याचं पूर्णपणे स्ट्रक्चरल ऑडिट तयार करावं, ते अधिकृत आहेत अनधिकृत आहेत ते तपासावं आणि कुठल्याही प्रकारचे गलथानपणा होणार नाही याचं पूर्ण लक्ष हे आयुक्तांनी त्याच्यामध्ये घालून कल्याण डोंबिवलीला अशी घटना घडू नये याची काळजी घ्यावी ही आयुक्तांना विनंती करतो. आणि जनतेने सुद्धा काळजी घ्यायची आहे की अशी काही गोष्ट असल्यास आपण त्वरित आम्हाला किंवा महापालिकेच्या संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवावे ही त्यांना विनंती करतो.